उपासमारीच्या छायेत मजुरांचे जगणे, पावसाने हिरावला घास, आता पावसाने उघडीप दिल्याने सोयाबीन काढणीला सुरुवात. बीड. पावसाने शेतसारा भिजला, शेतकऱ्यांचे नुकसान झाले, पण या पावसाने मजुरांच्या तोंडचा घासच हिरावून घेतला. लिंबागणेश महसूल मंडळात सोयाबीन काढणीसाठी आलेल्या शेकडो मजुरांची 15 दिवसापासून उपासमार सुरू आहे. गुडघाभर पाण्यात सडून पडलेल्या सोयाबीनकडे पाहून शेतकरी हताश तर मजूर हवालदिल झाले. रोजंदारी थांबल्याने त्यांच्या घरी धान्याचा दाणा नाही. हिंगणगाव, तालुका गेवराई येथील मजूर दिनेश रावसाहेब जाधव डोळ्यात अश्रू आणून म्हणाले, मुलांच्या पोटात घास नाही, हाताला काम नाही, बाजारहाटासाठी पैसाही नाही, कसं जगायचं? कनाती करून उभ्या केलेल्या तात्पुरत्या झोपड्यांमध्ये पावसाचे पाणी शिरले. ओल्या गाद्यांवर लहान मुलं रडत रात्र काढत आहेत. पावसात भिजून अनेक मजूर आजारी पडले. उपचाराचा खर्च परवडत नसल्याने ते वेदना सहन करत आहे. दरवर्षी शेतकऱ्यांच्या काढणीत खांदे लावणाऱ्या या मजुरांना यंदा 15 दिवसाच्या पावसाने अक्षरशः उपाशी ठेवले. आता पाऊस थांबून कामास सुरुवात झाली असली तरी गेलेले दिवस उपासमारीच्या काळोखात गेले, ही वेदना मजुरांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसते.
गावातले आम्ही रहिवासी. आम्ही दरवर्षी सोयाबीन काढायला येत असतो, पण यंदा पावसामुळं आम्हाला 15 ते 3 आठवडे बसून राहावं लागलं. आम्हाला सध्याला बाजाराला सुद्धा पैसे नव्हते. आता पाऊस उघडल्यामुळे आमचं काम आता सुरळीत चालू झालेलं दिसत. दिनेश रावसाहेब जाधव, आहेर चिंचोली.